नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. लोकसभेतील विरोधी पक्षनेते आदरणीय सन्माननीय राहुल गांधीजी, आपण लोकसभेमध्ये भगवान शंकराचा फोटो दाखवून संपूर्ण संसद हादरवून सोडली होती, संपूर्ण संसद हलवून सोडली होती आणि संपूर्ण देशाचे लक्ष या आपल्या वक्तव्याकडे लागले होते. आपण संसदेमध्ये भगवान शंकराचा फोटो दाखवून देशातील जनतेला भयमुक्त जीवन जगण्याचा सल्ला दिला होता आणि याच विषयाच्या अनुषंगानं मी आपलं लक्ष वेधू इच्छितो की या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील लोक भयमुक्त जीवन जगू शकत नाहीत. या कोल्हापूर जिल्ह्यात आणि सांगली जिल्ह्यात प्रत्येक पावसाळ्यात जुलैच्या शेवटी आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात मोठ्या प्रमाणात महापूर येतो. महापूर अक्षरशः थैमान घालतो आणि या महापुरामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील शेती आणि घरेदारे उद्ध्वस्त होतात आणि नष्ट होतात आणि त्यामुळे या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील शेतकरी आणि संपूर्ण नागरिक हे भययुक्त वातावरण जगतात, भीतीच्या छत्रछायेखाली जगतात आणि त्यामुळं ही भीती कुठेतरी संपली पाहिजे. म्हणून आपल्याला विनंती आहे की या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याच्या महापुराबद्दल संपूर्ण संसद एकदा हादरून आपण सोडली पाहिजे. संपूर्ण देशाचं लक्ष या महापुराकडे लागलं पाहिजे. कारण आपण बघता की हा ऊस आहे, हे कुठलं बेट नाही तर हा ऊस आहे आणि हा ऊस जवळजवळ 10 ते 15 दिवस पाण्याखाली होता. आता कुठं 2 फूट पाणी उतरल्यामुळं या ऊसाचा हा पाला दिसत आहे. हे बेट नाही तर हा ऊस आहे आणि अशी बरीच प्रमाणात पिकं या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील कुजून जात आहेत. अक्षरशः शेती उद्ध्वस्त होत आहे, लोक संपून जात आहेत आणि त्याचबरोबर जनावरं मरून जात आहेत, जनावरं वाहून जात आहेत, घरदारं उद्ध्वस्त होत आहेत, पडत आहेत आणि त्यामुळं हे जी काही जनावरं वाहून जात आहेत ह्याचे फोटो आपण संसदेत दाखवले पाहिजेत. त्याचबरोबर जी काही शेती नष्ट होत आहे त्या नष्ट झालेल्या शेतीचे फोटो आपण संसदेत दाखवले पाहिजेत. त्याचबरोबर जी काही जीवितहानी होत आहे त्या जीवितहानीचा फोटो आपण संसदेत दाखवलं पाहिजेत. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात जे काही महापूर येतात हे फोटो आपण संसदेत दाखवलं पाहिजेत. आपण भगवान शंकराचा जसा फोटो दाखवला पण आम्ही भयमुक्त जीवन जगू शकत नाही. आम्हाला भयमुक्त जीवन जगायचं असेल तर हे फोटो आपण संसदेत दाखवा. संपूर्ण संसदीय कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याच्या महापुरावर गाजवून सोडा. सरकारचं लक्ष या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याच्या महापुराकडे वेधा. या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये रस्त्याला भराव टाकल्यामुळं, त्याचबरोबर पूरप्रवण क्षेत्रामध्ये भराव घातल्यामुळं संपूर्ण कोल्हापूर जिल्हा हा पूर क्षेत्राखाली जगत आहे आणि हे पाणी ह्या कोल्हापूर जिल्ह्यातलं पाणी हे खाली जात नाही, रस्त्याच्या भरावाला पाणी तटतंय आणि त्यामुळं पाणी खाली न गेल्यामुळं बऱ्याच प्रमाणात पिके आणि शेती उद्ध्वस्त होत आहे. या पाण्याखाली भात आहे, या पाण्याखाली सोयाबीन आहे आणि त्यानंतर ऊस आहे. मग ह्या सोयाबीनचं काय झालं असेल, ह्या भाताचं काय झालं असेल, ह्या शेतकऱ्यांनी करायचं काय? आणि त्यामुळे हे शेतकरी आत्महत्या करत आहेत. आणि म्हणून आपण आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांचा फोटो आपण संसदेत दाखवा, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. आणि जेणेकरून या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचे प्रश्न या सरकारला कळू द्यात, म्हणून मी आपल्याला विनंती, हात जोडून विनंती करतो की या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याचे फोटो आपण संसदेमध्ये दाखवावं, एवढीच मी आपल्याला विनंती करतो.